संत श्रेष्ठ श्रोते सुसज्जन मायबाप, आपल्या नातेपुते या गावामध्ये चालू असणारा हा किती दिवसाचा सप्ताह? 11 दिनीय सप्ताह. या सप्त्याचं कारण, सप्त्याचं निमित्त तुम्हाला आणि मला सर्वांना ज्ञात आहे, माहिती आहे. जगाचा मालक ब्रह्मांड नायक अदमापूरचा राजा म्हणजेच माझे बाळूमामा. बाळूमामांची 14 क्रमांकाची पालखी, 14 क्रमांकाची बग्गा नातेपुते या गावामध्ये आलेली आहे. आज खऱ्या अर्थानं 7व्या दिवसाची कीर्तनरूपी सेवा सर्व नातेपुते ग्रामस्थ, त्याचबरोबर बाळूमामांचे निस्सीम भक्त, बाळूमामांचे अहोरात्र सेवा करणारे आमचे सुरेश दादा असतील, शंकर दादा असतील, आज त्यांच्या वतीनं ही कीर्तनाची सेवा माझ्याकडे सुपूर्द करण्यात आली. कार्यक्रमाचं आयोजन ज्यांचं शेंडगे कापड दुकान, खऱ्या अर्थानं दोनही दादांच्या चरणी मस्तक ठेवते. कीर्तनकार या नात्यानं अल्पसा परिहार द्यायचा न्यायानं आज कीर्तनाला गोड अशा मृदंगाची साथ करणारे माझे गुरुबंधू, जे आपल्या नातेपुते पंचक्रोशीचं भूषण आहे, मृदुंगावरती ज्यांनी राज्य केले त्यांनी त्या मृदुंगावरती बोट टाकावी, थाप टाकावी आणि त्यातून अगदी बोलाच्या जागी शब्द उमटावे, इतकं गोड ज्यांचं मृदंगवादन ह बप आमचे विशाल दादा, दादांच्याही चरणी मस्तक ठेवते. गोड अशी गायनाची साथ करण्याकरता दीपक महाराज आहेत, गोड असा आवाज आहे. त्याचबरोबर माऊली महाराज आहे, महाराजांच्याही चरणी मस्तक ठेवते. विनेकरी बाबा आहेत, बाबांच्याही चरणी मस्तक ठेवते. माझ्या समवेत आलेले माझे पती आहेत, जे आमच्या हंगेवाडी गावचं भूषण आहे, युवा कीर्तनकार आहेत, गायनही गोड करतात, मृदुंगही गोड वाजवतात. ह ब प हनुमंत महाराज महारनूर महाराजांच्या चरणी मस्तक ठेवते. दनानी महाराज आहेत, महाराजांच्या चरणी मस्तक ठेवते. सर्व टाळकरी वृंद, त्याचबरोबर आमचे परमार्थ स्नेही, आपल्या पंचक्रोशीचं भूषण असणारे, मोरोची गावचं भूषण असणारे युवा कीर्तनकार हरिभक्तपरायण अमोल महाराज सूळ, त्यांची वारकरी शिक्षण संस्था आपल्या या कार्यक्रमाला लाभलेली आहे. त्यांच्याही सर्व बालगोपाल त्यांच्याकरता एकदा सर्वांनी टाळे वाजवा. या लेकरांच्याही चरणी मस्तक ठेवते. आई समान बहिणी समान असणाऱ्या माता भगिनी, वडिलांसमान भावासमान असणारे सर्वच पुरुष वर्ग, सर्वांच्या चरणी मस्तक ठेवते. या बग्याचे कारभारी सुरनवर कारभारी असतील, त्याचबरोबर उपकारभारी आचारी दादा, पुजारी दादा, या मेंढी माऊलीची सेवा करणारा प्रत्येक मेंढके बंधू जो माझ्यावरती बहिणीसारखं नितांत प्रेम करतो, अशा प्रत्येकाच्या चरणी मस्तक ठेवते. आज कीर्तनाचं शूटिंग चालू आहे. अनेक चॅनल आज आपल्या या सप्ताहाचं शूटिंग करतायत. ओम साई क्रिएशन, त्याचबरोबर बाळूमामांचा भक्त, बाळूमामांचा सेवक पालखी क्रमांक 12 आमच्या रोहित दादाच्याही चरणी मस्तक ठेवते. महाराज, बाळूमामांची कृपा काय असते हे त्याच्याकडे पाहिल्यानंतर कळतं. अगदी लहान वयामध्ये, अगदी त्याचं वय फार कमी, ज्यावेळी आमची माळा कोळीला भेट झाली ती बाळूमामांची पालखी क्रमांक 12 मध्ये तो आलेला होता आणि त्यांनी सांगितलं, ताई मी तुमचं कीर्तन एक फक्त आवाज ऑडिओ घेतलेला आहे आणि त्याला व्हिडिओ दुसरा टाकला आहे, ताई तो माझ्या चॅनलला आहे. मी मनात विचार केला आज मामांच्या दरबारात ते खोटं अजिबात बोलणार नाही. त्यावेळी मी विचार केला याचे सबस्क्रायबर किती असणार आहेत, असं नसून 1 ते 1,500 छोट्याशा मोबाईलवरती व्हिडिओ काढतोय. परंतु ज्यावेळी त्यांनी सांगितलं त्यावेळी जवळपास 1 लाख होत आलते आणि आता त्याचे सबस्क्रायबर आहेत 1.5 लाख. तुम्ही कुठलंही काम करा पण ती जातीनं करा. महाराजांनी आता चाल गायली भूप रागातली, महाराज चाल गायची पण जातीनच गायली, फार गोड गायली. मृदंग वाजवायचा तो जातीनच वाजवायचा. तुम्ही सेवा करा ती जातीनच करा, कुठलंही काम करा जातीनं करा. एकदा का ते काम जातीनं केलं, मामाची सेवा करा ती जातीनच करा, मनोभावे करा, प्रेमानं करा. मामा त्या सेवेचं फळ दिल्याशिवाय राहणार नाही. मामा त्या सेवेचं फळ देतात म्हणजे देतात. आमच्या दादाच्याही चरणी मस्तक ठेवते. त्याचबरोबर बाळूमामांचा हरिजागर हाही चॅनल आज आपल्या सप्ताह करता आलेला आहे, त्यांच्याही चरणी मस्तक ठेवते आणि कीर्तनाला सुरुवात करते. विठ्ठला विठ्ठला. आज आमचे गाडे काका आलेले आहेत, त्याचबरोबर सर्वच आमच्या मामांच्या भक्त, सर्व मामांचा भक्त समाज सर्वांच्या चरणी मस्तक ठेवते. आता या गादीवरती प्रत्येकाचं नाव घेणं शक्य नाही आणि ते उचितही नाही. या न्यायानं ज्यांच्या ज्यांच्या नावापुढे ह भ प नावाची पदवी लावलेली आहे अशा प्रत्येकाच्या चरणी मस्तक ठेवते आणि कीर्तनाला सुरुवात करते. विठ्ठला विठ्ठला. आता लक्ष देऊन ऐका, माझ्या मामाच्या तळावरचे काही नियम आहे. आज 7 दिवस झाले माझ्या मामाची पालखी नातेपुते नगरीमध्ये आलेली आहे. मला असं वाटतं अजूनही काहींना मामांच्या दरबारातले नियम हा कळालाच नाही.
समोर बसलेली. आता ज्यांना समजलं नाही त्यांनी जरा कान उघडे करून ऐका. मामाच्या दरबारात कुणाला बोलवलं जात नाही, कुणाला आमंत्रण दिलं जात नाही. माझ्या बाळूमामांच्या दरबारामध्ये कुणाला बोलवलं जात नाही, कुणाला आमंत्रण दिलं जात नाही. जो कोणी ज्याच्या त्याच्या मर्जीनं, ज्याच्या त्याच्या इच्छेनं आलेला. म्हणून प्रत्येकाला इथल्या नियमांचं पालन हे करावंच लागेल. मामाच्या दरबारात कुणी लहान नाही, कुणी मोठा नाही. माझ्या बाळूमामांच्या दरबारात कुणी गरीब नाही आणि कुणी श्रीमंत नाही. मामाच्या दरबारात कुणी वेडा नाही आणि कुणी शहाणा नाही. म्हणून प्रत्येकानं इथल्या नियमांचं पालन हे करायचं आहे. येणाऱ्याला येऊ देत जा, बसणाऱ्याला बसू देत जा, जाणाऱ्याला जाऊ देत जा, पण आपले कान मात्र, आपलं चित्त मात्र कीर्तनाकडे ठेवा. मामाच्या दरबारातला नियम आहे, तुम्ही अभंग कोणत्याही संतांचा घ्या, पण चरित्र मात्र माझ्या बाळूमामांचंच सांगावं लागतं. म्हणून अभंगाचा अगदी माझ्या बुद्धीला जसं समजेल, जसं उमगेल तसं तुमच्या समोर भावार्थ मांडणार आहे. तोही अगदी मोजक्या शब्दात मांडणार आहे. विठ्ठल विठ्ठल. प्रस्तुत अभंगामध्ये जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, जीवन जगत असताना माणसाला कुणाचं ना कुणाचं दास व्हावंच लागतं. माणसाला कुणाचं ना कुणाचं दास्यत्व स्वीकारावंच लागतं. मग कोण कधी कुणाचा दास होईल अजिबात सांगता येत नाही. बरोबर आहे ना मावशी? कोण कधी कुणाचा दास होईल अजिबात सांगता येत नाही. मग कुणाचा तरी दास होण्यापेक्षा माझ्या बाळूमामांचे दास व्हा, माझ्या ते भगवान परमात्म्याचे दास व्हा. ताई, आम्ही तुमच्या म्हणण्यानुसार जर बाळूमामांचे दास झालो, आम्ही तुकोबारायांच्या म्हणण्यानुसार जर बाळूमामांचे दास झालो, त्या भगवान परमात्म्याचे दास झालो, तर आम्हाला काय मिळेल? ही भक्ती आज प्रत्येकाची. आज प्रत्येक जण देवाच्या दरबारात येतो म्हणजे देव आमच्यासाठी काहीतरी करेल, आम्हाला काहीतरी देईल या अपेक्षेनं आज प्रत्येक जण मामाच्या दरबारात आलेला आहे. ताई, जर आम्ही मामाचं दास्यत्व स्वीकारलं, आम्ही जर मामाचा पाय धरलं, ताई मामा आमच्याकरता काय करतील? मामा तुम्हाला कुठली भीतीच ठेवणार नाही. मग आज कुणाला कोणत्या प्रकारची भीती ही तुम्हाला चांगलं माहिती. परंतु प्रत्येक जीव जर कशाला घाबरत असेल तर ते तुमचं आणि माझं मरण आहे. तो तुमचा आणि माझा काळ आहे. प्रत्येकाला भीती आहे त्या काळाची, प्रत्येकाला भीती आहे त्या मरणाची. मग तुम्ही जर का बाळूमामांचे दास झालात, तुम्ही जर का माझ्या देवाचे दास झालात, मग मात्र तुम्हाला इहलोकातच नाही तर त्रैलोक्यामध्ये कुणालाच घाबरण्याची गरज नाही. आम्हा हरीच्या दासा काही भय नाही त्रैलोक्य. ताई, त्रैलोक्यात भीती ठेवणार नाही म्हणजे बाळूमामा आमच्याकरता काय करतील हो? देव उभा मागे पुढे उगवी कोडे संकट. तुमच्यावरती जर काही संकट आलं तर माझा बाळूमामा त्या संकटाला सामोरं जाणार आहे, त्या संकटाचं निरसन करणार आहे. ताई, अहो आमचे संकट बाळूमामाला कशी कळतील? एक लक्षात घ्या, प्रत्येक भक्ताची भक्ती वेगळी, प्रत्येकाची श्रद्धा वेगवेगळी, प्रत्येकाचा भाव वेगवेगळा आहे. आजी बोलणारे आजी, प्रत्येकाचं संकटही वेगवेगळं आहे. खरं आहे की खोट आहे? तुम्हाला तुमच्यावर जर सकाळी संकट आलं तर मागच्या आजी संध्याकाळी येईल, एका वेळेला येईल का? बडबड करू नका बरं. प्रत्येकाची भक्ती वेगवेगळी, प्रत्येकाची सेवा वेगवेगळी, प्रत्येकाची श्रद्धा वेगवेगळी, प्रत्येकाचं संकटही वेगवेगळं आहे. मग तुमची जशी भक्ती असेल, तुमची जशी सेवा असेल, तुमची जशी श्रद्धा असेल, तसा माझा बाळूमामा त्या काळाला, त्या वेळेला तुम्हाला प्राप्त होणार आहे. जैसा केला तैसा होय, धावे सोय धरोनी. ज्या ज्या वेळी तुमच्यावरती संकट येईल तेव्हा जर माझा बाळूमामाच तुमच्याकडे धावून येईल, माझा मामा जर तुमच्याकडे धावून येत असेल, मामा जर तुमच्या प्रत्येक संकटाला सामोरं जात असेल, मामा जर तुम्हाला त्रैलोक्यामध्ये भीतीच ठेवत नाही. बोलणाऱ्या ताई, आता प्रपंचाची काळजी करायची काही गरज आहे का? बडबड करणारी समोर बसली, आता प्रपंचाची काळजी करण्याची गरज नाही. आता मात्र मामाच्या दरबारामध्ये आल्यानंतर प्रत्येकानं सुख, त्या सुखानं राहायचंय, कारण मामा आम्हाला सुख देणार आहे. आणि एक गोष्ट माणसाकडून चूक होती बघा, ज्यावेळी देवाच्या दरबारात आल्यानंतर देवाकडे आम्ही सुख मागतो, देव आमची भक्ती पाहून, आमची सेवा पाहून आम्हाला सुखही देऊन टाकतो. पण सुख मिळाल्याच्या नंतर आम्ही एक चूक करतो, ती कुठली? ज्यावेळी देव सुख देईल, ते सुख मिळाल्याच्या नंतर आम्हाला ते देवाचाच विसर पडून जातो. पण तुकोबाराय म्हणतात, देवानं का एकदा सुख दिलं मग मात्र आम्हाला त्या देवाचा विसर पडता कामा नये. मग आम्ही काय करायचं? तुका म्हणे असो सुखे गाऊ मुखे विठोबा, देव उभा मागे पुढे उगवी कोडे संकट. विठ्ठल विठ्ठल.